नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन एक छानशा व्हिडिओमध्ये. लवकरच आपला मराठमोळा सण म्हणजेच गुढीपाडवा येत आहे आणि याच गुढीपाडव्यासाठी आपण बाजारामधून नवीन गुढी वस्त्र खरेदी करतो आणि बाजारामध्ये आणायला गेलं तर आप ते खूपच काही महाग मिळतं. तर आपण घरातच असलेल्या एक नव्या कोऱ्या ब्लाऊज पीसचा वापर करून कशा पद्धतीने गुढी वस्त्र तयार करू शकतो हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. सर्वात आधी एक प्रकार पाहून घेऊया आणि त्यासाठी ना व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी इथं पिवळ्या कलरचा एक नवा कोरा ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि हा ब्लाऊज पीस ना मी इथं दोन पदर घडी किंवा डबल घडी अशी ब्लाऊज पीसची मी इथं टाकून घेतलेला आहे, बघू शकता. म्हणजेच काठावरती काठ असे आणि सोयीच्या बाजूने म्हणजे जी व्यवस्थित सोय सोयीची जी बाजू आहे ना उलट सुलट, तर त्याच्यामध्ये बघू शकता काठाची बाजूवर ठेवलेली आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ना काय करायचे, ब्लाऊज पीस जो आहे ना त्याच्या एका बाजूने ना वरच्या टोकावरती जिकडून बंद बाजू आहे ना तिकडून एकावरती एक अशा प्लेट आपण इथं पाडून घ्यायच्या आहेत. बघा व्यवस्थित अशा दोन्ही हाताने काठाच्या बाजूने आणि वरच्या बाजूने संगच अशी प्लेट धरायच्या आहेत आणि खालचे जे काही ब्लाऊज पीसचे काठ आहेत ना तिकडून आपण थोडीशी ही पसरून घ्यायचं आहे आणि वरच्या बाजूने आपण जुळवत जायचं आहे. एकावरती एक अशा ह्या प्लेट मी इथं तयार करून घेतलेल्या आहेत. आता व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला ना तर नक्की कळेल तुम्हाला. तर अशा पद्धतीने बघा प्लेट मी इथं व्यवस्थित तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तर तुम्ही ह्याच्यावरती इस्त्रीसुद्धा मारू शकता. अशा प्रकारे प्रेस केलं नाही ह्याला तर अगदी व्यवस्थित अशा घड्या चोपतील, प्लेट पण छान अशा दिसतील. तर अशा पद्धतीने आणि काठाची जी बाजू आहे ना ती थोडीशी पसरून घ्यायची आहे बघा अशा प्र पद्धतीने, म्हणजे व्यवस्थित छान दिसेल. किंवा तुम्ही इथं स्टॅपलरने पिनासुद्धा मारू शकता, खूप सुंदर दिसतं. किंवा तुम्ही इथं ज्या काही आपल्या सेफ्टी पिना असतात त्यासुद्धा इथं लावून घेऊ शकता. तर मी इथं वरच्या बाजूने ना एक सेफ्टी पिन लावून घेतलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज पीसचा वापर करून आपले मराठमोळ्या सणासाठी म्हणजेच गुढीपाडव्यासाठी ब्लाऊज पीसचा वापर करून छान असे हे गुढी वस्त्र नक्कीच तयार करू शकता. बाजारामध्ये जर आणायला गेलं तर खूप महाग असतं, पण आपण घरातच त्यांचे जर विविध प्रकारे जर गुढी वस्त्र तयार केलं तर नक्कीच आपल्याला फायदा होईल. त्यानंतर ना दुसरा प्रकार मी तुम्हाला दाखवत आहे. ब्लाऊज पीस मी तर तोच घेतलेला आहे, पण त्याचा दुसरा प्रकार मी तुम्हाला आता दाखवते. तर त्यासाठी काय करायचं आहे, जी काठाची बाजू आहे ना ती एका साईडला मी घेतलेली आहे आणि डाव्या हातामध्ये ना अशा मी इथं प्लेट किंवा निऱ्या अशा जशा आपण साडीला निऱ्या पाडतो ना अगदी त्या पद्धतीने इथं प्लेट मी तयार करून घेतलेल्या आहेत. म्हणजे काठ आहेत ना ती साईडला आहेत या पद्धतीने. आणि वरच्या एका बाजूला ना मी इथं सेफ्टी पिन लावून घेतलेला आहे. बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहिल्यानंतर कळलंच असेल. तर या पद्धतीने सेफ्टी पिन लावून घेतली तर बघा अशा पद्धतीने देखील तुम्ही एक सुंदर ब्लाऊज पीस असा निऱ्या पाडून त्याच्या छान अशा प्लेट तयार करून तुम्ही गुढी वस्त्र तयार करू शकता. आता वरच्या बाजूने मी इथं सेफ्टी पिन लावून घेतली, खालच्या बाजूने देखील तुम्ही इथं स्टॅपलरने पिना मारू शकता किंवा सुई धाग्याने टाकी मारू शकता किंवा यावरती तुम्ही इस्त्री जर फिरवली ना तरीही चालेल. तर खूप सुंदर असं गुढी वस्त्र तुम्ही नक्कीच तयार करू शकता. त्यानंतर ना तिसरा प्रकार मी तुम्हाला इथं दाखवत आहे ब्लाऊज पीसचाच वापर करून. तर त्यासाठी ना ब्लाऊज पीसची जी काही सुईची बाजू आहे ना ती इथं टाकून घेतलेली आहे, पण काठामध्ये बी थोडंसं अंतर ठेवलेलं आहे, बघू शकता. तर दोन्ही काठामध्ये ना अगदी दोन ते तीन इंच अंतर ठेवलेलं आहे आणि हातामध्ये ना डाव्या हातामध्ये ब्लाऊज पीस धरून अशा छान अशा निऱ्या जेवढ्या होतील तेवढ्या मी इथं तयार करून घेतलेल्या आहेत. आता वरच्या बाजूने ना पुन्हा एकदा काय करायचं आहे की इथं एखादी सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे. सेफ्टी पिन लावली किंवा तुम्ही स्टॅपलरने पिन मारली तरीही चालेल. तर मी इथं एक पिन लावून घेत आहे आणि त्यानंतर ना जे काही खालचे काठ आहेत ना ब्लाऊज पीसचे तर ते थोडेसे पसरून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने याच्या प्लेटसुद्धा व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. यावरती तुम्ही सुद्धा अशी म्हणजे इस्त्रीसुद्धा याच्यावरती थोडीशी प्रेस केलं ना तरीही चालेल, म्हणजे छान अशा घड्या पण येतील याच्या, व्यवस्थित अशा प्लेट पण दिसतील. आणि त्यानंतर चौथा प्रकार मी तुम्हाला इथं दाखवत आहे. तर इथं ब्लाऊज पीसना मी इथं बघू शकता काठाची बाजू आहे ना ती हाताच्या बाजूने घेतलेली आहे, छान अशा निऱ्या पाडून घेतलेल्या आहे व्यवस्थित अशा. आणि त्यानंतर बघू शकता छान अशा प्लेट पाडून घेतल्या उभ्या बाजूने, म्हणजे ब्लाऊज पीस मी इथे उभा धरलेला आहे. त्यानंतर ना मी इथं जिथं आपण निऱ्या जोडून घेतल्या किंवा प्लेट पाडून घेतल्यात छान अशा, तिथं मी एक सेफ्टी पिन लावून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही छान असं गुढी वस्त्र तयार करू शकता. तर काय होतं ना की काही भागामध्ये गावामध्ये खेडेगावामध्ये ना गुढी वस्त्रासाठी साडी घेतात किंवा काही ठिकाणी फक्त ब्लाऊज पीससुद्धा गुढी उभारण्यासाठी गुढी वस्त्र म्हणून ब्लाऊज पीससुद्धा वापरला जातो. तर याआधी देखील मी तुमच्यासोबत ना साडीपासून गुढी वस्त्र कसं तयार करायचं हे दाखवलेलं आहे. आणि आत्ता सध्या तर म्हणाल तर काय मी सांगितलं तुम्हाला काही ठिकाणी ब्लाऊज पीससुद्धा वापरतात. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ब्लाऊजसुद्धा स म्हणजे ब्लाऊज पीससुद्धा वापरून असं हे गुढी वस्त्र तयार करू शकता किंवा साडीचा वापर करूनसुद्धा गुढी वस्त्र तयार करू शकता. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कोण कसा वाटला ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यापैकी तुम्हाला कोणती पद्धत आवडली ते देखील मला नक्की सांगा.